शेवगावमध्ये वादळी पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात MSEB shutdown. Shevgaon शहरासह तालुक्यामध्ये बुधवारी संध्याकाळी झालेल्या वादळी पावसामुळे तालुक्यातील वीज महावितरण कंपनी शटर डाऊन झाली आहे. त्यामुळे शेवगाव शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. ना हॉस्पिटलला वीज आहे, ना पेट्रोल पंपाला वीज आहे. छोटे मोठे कारखाने, व्यावसायिकही वीज नसल्यामुळे बसून आहेत. शेवगाव पंचायत समितीसमोर झाड पडल्यामुळे कर्मचाऱ्यांना जाण्याचा रस्ता बंद झाला आहे. बँकांचेही कामकाज ठप्प आहे. गुरुवारी 1 वाजेपर्यंत शेवगाव शहरातील बहुतेक सर्व भागातील वीज पुरवठा खंडित होता. शेवगाव शहरासह वीज महामंडळाचे मेंटेनन्सचे काम करण्यासाठी 10 गँग कार्यरत आहेत. या गँगवर शासन लाखो रुपये खर्च करत आहे. या गँगवर शासन लाखो करोडो रुपये खर्च करत आहे. परंतु ह्या 10 गँगपैकी किती गँग कार्यरत आहेत व त्या शेवगाव शहरातील खंडित वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी काय कार्य करत आहेत हे समजायला तयार नाही. अधिकारी मात्र कानावर हात घेऊन उभे आहेत. वीज वितरण कंपनीचे अधिकारीही मुख्यालयाला थांबत नसल्यामुळे त्यांनाही शेवगाव शहराबद्दल काही घेणे देणे असेल यात शंका आहे. शेवगाव तालुक्यात अगोदरच विजेच्या पोलांचे निकृष्ट कामं झालेली आहेत. या वादळामुळे अधिकारी व तालुक्यामध्ये झालेल्या वीज महामंडळाच्या कामांची गुणवत्ता समोर आली आहे. एकंदरीत या भोंगळ कारभाराचा बादशाह कोण याचा प्रश्न आता शेवगाव शहरातील जनतेसह तालुक्यातील जनता विचारत आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.